अहमदपूर व शिरूर येथील महिलांनी केला उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये प्रवेश. महिलांचे प्रश्न सोडवण्याचा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचा निर्धार. अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांची अहमदपूर शिरूर तासबंद येथील महिलांनी हनुमंतवाडी येथील संपर्क कार्यालयात भेट घेऊन उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये प्रवेश केला. यावेळी उत्तमराव वाघ यांनी सर्व प्रवेश केलेल्या महिलांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या.
याप्रसंगी उत्तमराव वाघ यांनी महिलांशी विविध विषयांवर संवाद साधला. दरम्यान महिलांनी आगामी काळात उत्तमराव वाघ यांच्यासोबत राहण्याचा निर्धार केला. यावेळी आशाबाई जाधव, वंदना शिंदे, रेखा जाधव, शिवनंदा जाधव, रेणुका जाधव, सुशीला कांबळे, सुमनबाई कांबळे, सखुबाई सोनकांबळे, चंचलाबाई ससाणे, अनुसयाबाई शिंगडे, रमाबाई कांबळे, मीनाबाई ससाणे, रुक्मिणबाई लांबतुरे, महानंदा शिंदे, रंजना शिंगारे, कांताबाई ढवळे, लक्ष्मीबाई ढवळे, देवशाला सरवदे, संगीता वाघमारे, नागाबाई सरवदे, प्रेमा कांबळे, मनोज शिंदे, ज्ञानेश्वर भोसले आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.